नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Indian Mom Poonam या आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आता वाजता आहेत दुपारचे 12 आणि मी करते लॉगिंगला सुरुवात. तर मी आज ना जेवणामध्ये बनवणार आहे शेपूची भाजी आणि तांदळाची भाकरी बनवायचा विचार आहे आज माझा. कारण ना शेपूच्या भाजीसोबत तांदळाची भाकरी खूप छान लागते. तर म्हटलं चला आज तांदळाची भाकरी बनवूया आणि मुलांना पण खूप आवडते शेपूच्या भाजीसोबत तांदळाची भाकरी. जर शेपूच्या भाजीसोबत तांदळाची भाकरी केली ना तर ते आवडीने खातात. तर म्हटलं चला आज मस्त अशी मऊ लुसलुशीत तांदळाची भाकरी बनवूया आणि तुम्हाला पण दाखवूया की मी कशी बनवते. एकदम सोपी आहे बनवायची. जरी कोणाला बनवता येत नसले ना तरी पण ती बनवू शकतात, अशी पद्धत आहे. तर तुम्ही बघा आता मी कशी बनवते. तर हे बघा मंडळी, तांदळाची भाकरी बनवण्यासाठी ना मी इथं 3 वाट्या पाणी टाकलंय. तुम्हाला दाखवते मी. हे बघा, या वाटीने 3.5 वाट्या पाणी टाकलंय. आणि आता आपण त्याच वाटीने त्याच्यामध्ये पीठ टाकायचं तांदळाचं, म्हणजे जेवढं पाणी तेवढं पीठ घ्यायचं. तर पाण्यात ना आपण थोडंसं चवीपुरतं टाकणार आहे मीठ, कारण तांदळाच्या भाकरीसोबत मीठ त्याच्यात जर मीठ टाकलं ना तर छान चव लागते. आणि थोडंसं आपण तेल टाकायचं, जेणेकरून ना भाकरी अशा मऊ होतात मस्त आणि चिटकत पण नाही ते पीठ. तर आता हे पाण्याला छान उकळी येऊ द्यायची. आता पाण्याला उकळी आली ना की मग आपण त्याच्यात टाकायचं पीठ. हे बघा, मी याच वाटीने पीठ घेऊ राहिले, हे मी घरी दळलेलं आहे पीठ. आणि गॅस कमी करायचा आणि असं मिक्स करून घ्यायचं छान. असं पीठ टाकायचं आणि हलवून घ्यायचं. आपण जसं पिठलं बनवतो ना तसं हलवून घ्यायचं. आणि या पद्धतीने जर उकड काढून असं केलं ना, 2 वाट्या झाल्या का तर खूप छान तांदळाच्या भाकरी होतात. आणि हे बघा 3 वाटी, म्हणजे तुम्ही जेवढं पीठ पाणी असेल ना तेवढं पीठ घ्यायचं. असं छान मिक्स करून घ्यायचं ते. गॅस माझा कमी आहे, गॅस कमी ठेवायचा हे पीठ टाकेपर्यंत. आणि असं छान मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. त्या सगळ्या पिठाला पाणी लागलं पाहिजे, ते असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आणि जर तुमची मुलं शेपूची भाजी खात नसतील ना तर तांदळाची भाकरी करा अशी मस्त उकड काढून, ते नक्की खातील बघा. माझी मुलं पण नव्हती खात, पण मी एक दिवस काय केलं, शेपूची भाजी आणि तांदळाची भाकरी केली अशी उकड काढून, त्यांना खूप आवडली. तेव्हापासून मी काय करते, असंच करते. हे बघा आता छान पीठ आता त्याच्यात मिक्स झालंय. तर आता काय करायचं, ह्याच्यावर आहे ना झाकण ठेवून द्यायचं. एक 10 मिनिट याच्यावर हे झाकण ठेवून द्यायचं आणि गॅस बंद करायचा. आणि इथे ना मी शेपूची भाजी करतेय, तर मी टाकली ती शिजायला, ती ऑलमोस्ट होत आली आता. बघा तुम्हाला दाखवते मी.
हे बघा शेपूची भाजी किती छान बनली आहे. डाळ टाकून केली आहे मस्त. म्हटलं आज शेपूची भाजी करूया, कारण 2-3 दिवस झाले ती आणलेली ना, तर म्हटलं चला आज तीच बनवून घेऊ पटकन, नंतर मग खराब होऊन जाईल नाही तर ती. मस्त अशी डाळ टाकली, लसणाची फोडणी, जिराची फोडणी आणि मिरची टाकली, हिरवी मिरची टाकली मी. तर आता हे आपलं पीठ तोपर्यंत थोडा वेळ 10 मिनटं वाफेवर वाफू द्यायचं असं गॅस बंद करून, आणि नंतर मग मी तुम्हाला दाखवते. तर मंडळी आता 10 मिनटं झाले, तर आपण आता हे पीठ काढून घेऊ. व्यवस्थित हळूच झाकून काढायचं. आणि ना हे पीठ आहे ना छान मस्त असं फुगलंय ते. तर ते आपण ना आता एका मोठ्या ताटात किंवा परातीमध्येच काढायचं मोठ्या असं, कारण ते आपल्याला चांगलं मळून घ्यायचंय ना, म्हणून असं काढून घेऊ. हे बघा, आणि काढल्यानंतर त्याला छान मळून घ्यायचं. आता मी दाखवते कसं मळायचं. तर याच कढईत आहे ना मी पाणी घेते, ते मळायला पाणी लागल ना, तर गरम आहे ना कढई, तर पाणी ते गरम थोडंसं कोमट पण होऊन जाईल. आणि तोपर्यंत आपली इकडं शेपूची भाजी पण बघूया रेडी झाली आहे. तर त्याच्यात ना आता हा शेंगदाण्याचा कूट आहे, हे बघा जरा जाडसर करायचा, तो टाकून द्यायचा, असा छान लागतो. शेपूची भाजी पण आपली तयार, मस्त अशी हेल्दी, तांदळाच्या भाकरीसोबत अप्रतिम लागते. आणि भाजी तयार. गॅस करते बंद. आता आपण हे पीठ मळूया. चला तर मंडळी हे बघा, हे पीठ आहे ना मळण्यासाठी आता मी घेतलंय मस्त. आता खाली बसून मळते, वरती किचन वाट्यावर नाही व्यवस्थित मळता यायचं ते. तर ते आता सध्या गरम आहे, तर काय करायचं, गरम आहे ना तोपर्यंत ही अशी वाटी पाण्यात बुडायची आणि त्याने असं असं करायचं, म्हणजे काय होईल ते एकदम छान व्यवस्थित असं मिक्स होतं आणि भाकरी एकदम मऊ लुसलुशीत येतात. एक 5 मिनिट लागतात त्याला असं करायला. थोडं थोडं पाणी घ्यायचं असं आणि त्याचा गोळा तयार करून घ्यायचा छान. बघा तुम्हाला दाखवते असं, जोपर्यंत गरम आहे तोपर्यंत असं मळून घ्यायचं. हाताने नका मळू, कारण ते खूप गरम राहतं ना. तर असं वाटीनी किंवा तुम्ही तांब्याच्या बुडानी हे करू शकता, असं असं छान मळून घ्यायचं.
आणि मध्ये मध्ये ना थोडंसं असं पाणी टाकीत राहायचं. कढई गरम होती तर ते पाणी पण गरम झाले. हे बघा, असं छान मळून घ्यायचं मिक्स. मी तुम्हाला गोळा बनल्यावर दाखवते. हा बघा, आपला गोळा आता बनवून तयार झालाय. असं मध्ये मध्ये थोडंसं पाणी घेऊन ये ना, छान गोळा असा मळून घ्यायचा. मस्त मऊ झाला पाहिजे एकदम. थोडी मेहनत आहे याला, पण भाकरी खूप छान लागतात. ते डायरेक्ट पीठ तसं घेऊन मळून भाकरी करण्यापेक्षा ह्या भाकरी केल्या ना, चपातीलाही मागं टाकतील अशा भाकरी लागतात. ह्या खूप छान लागतात, मला आवडतात. मी करत असते कधी कधी. आता खूप दिवस झाले केल्या नव्हत्या, पण आज शेपूची भाजी बनवली. म्हटलं नाही, किती उशीर झाला तरी बनवायचं, कारण ना या भाकरीला टाईमच लागतो ना बनवायला, आणि त्याला याची प्रोसिजर जरा लांब मोठी. हे बघा, आता छान मस्त मऊ गोळा बनवून तयार झाला. थांबा, तुम्हाला एकदा मी परत मध्ये मध्ये असं पाणी घेऊन करीत राहायचं, छान होतो आणि भाकरी पण मस्त होतात. आणि आपला गोळा तयार आहे आता मस्त असा. हे बघा किती छान मऊ गोळा बनलाय आता. आता मी तुम्हाला ना भाकरी बनवून दाखवते एक मस्त. तर हे बघा मंडळी, मी ना एक असा गोळा घेतलाय, छोटासा, चपातीला बनवतो तसा गोळा घ्यायचा छान असा, परत असा आपल्या पोळपाटावर असा मळून घ्यायचा. तोपर्यंत इथं मी गॅस पण गरम, गॅसवर तवा पण ठेवलाय गरम व्हायला. आणि गोळा आहे ना असा पिठात बुडून घ्यायचा छान, जेणेकरून ते आपल्याला लाटता येईल. आपण लाटून करणार आहे ती, लाटून पण छान होती. मी तुम्हाला दाखवते. हे बघा, असं लाटायचं अगोदर जेवढं शक्य होईल तेवढं लाटून घ्यायचं मस्त असं. हे बघा, चिकटत जर असेल तर परत पिठात बुडवायची. आपलं जी भाकरी बनवतो ना आपण, ती पिठात बनवायची आणि असं हलक्या हाताने लाटायचं मस्त. आणि पीठ छान मळलं की चिरटत पण नाही तांदळाच्या भाकरी, एकदम मस्त गोल होतात. हे बघा किती छान झाली. तुम्हाला जेवढी पाहिजे तेवढी मोठी बनवू शकता. मी अशाच बनवणार आहे एवढ्या, खूप छान लागते. आणि नंतर काय करायचं, थोडंसं असं पिठात हात बुडवायचे आणि थोडंसं हलक्या हाताने त्याला असे त्याच्या कड्या वगैरे ज्या असतात ना जाड, तर त्या अशा हाताने हे करून घ्यायचं. आपण जसं दुसऱ्या भाकरीला बनवतो ना तसं करून घ्यायचं असं असं मस्त.
हे बघा, अजिबात चिटकत नाही. हे बघा किती मस्त. आणि आता आपण हिला तवा गरम झालाय त्याच्यावर टाकू. हे बघा, आणि याला ना पाणी लावायचं. हे बघा, हलक्या हाताने असं पाणी लावायचं मस्त. कोणी त्या पाण्यावरच्या पण बनवतं, पण ते पाण्यावरच्या पेक्षा मला ही सोपी वाटती पद्धत. एकदम संध्याकाळपर्यंत अशा मऊ राहतात, जरी जास्त झाल्या तरी काही हरकत नाही. आता ती छान शेकून घ्यायची, मी तुम्हाला दाखवते ती शेकून. तोपर्यंत मी दुसरी करायला घेते. आणि इथं वरण भात पण रेडी आहे. आता आधी तिला घेऊन आलं की जेवायचं, मी जेवताना परत तुम्हाला एकदा दाखवते. आणि जी मी काल लसणाची चटणी बनवली ना त्याच्यासोबत एकदम छान लागणार ही. आता तिला ना हळूच पलटी मारायची. हे बघा, एकदम पातळ अशी भाकरी. हे बघा, हे बघा किती छान. आता ती फुगेल पण मस्त तुम्हाला. तर मंडळी हे बघा किती छान भाजली. तोपर्यंत मी इथं खाली पण दुसरी बनवून घेऊ राहिली आहे. तोपर्यंत ती पण होईल म्हटलं, मग ही पण बनवून होईल. आणि लाटण्याने पटापटा होतात हा, मस्त पीठ छान झालंय ना, तर मस्त होऊ राहिल्यात. तर आता काय करायचं, थोड्या वेळ गॅस कमी करायचा आणि अशी तव्यावर भाजून घ्यायची कमी गॅसवर जरा. अशी दाबायची त्याला थोडं थोडं, त्याच्या कडा आहेत ना अशा दाबायच्या, ते आपोआप फुगणार. हे बघा किती छान फुगतीये बघा, काहीच करायची गरज नाही त्याला. मस्त अशी लुसलुशीत होतीये भाकरी. हे बघा, बघा किती छान फुगली आहे. तर थोडासा वाढवते गॅस मी. हे बघ किती छान फुगली आहे बघा एकदम, आणि अशी एकदम मऊ झाली आहे मस्त अशी. हे बघा इतके छान होतात ना या भाकरी, काय सांगू तुम्हाला. तुम्ही बनवा आणि बघा नक्की. झाली आपली रेडी भाकरी. अशी उकड काढूनच तुम्ही भाकरी बनवा, एकदम छान होणार मस्त. गरमागरम भाकरी, शेपूची भाजी. टोपल्यात काढून घेते. आता चला मंडळी, आता पटकन मी भाकरी या बनवून घेते आणि सगळे झाल्या की तुम्हाला दाखवते मी परत. तर मंडळी आता मी जेवायला आणलंय आम्हाला पुढं. तर हे बघा, अगोदर तुम्हाला मी भाकरी दाखवते किती छान झाल्यात. हे बघा एकदम अशा लुसलुशीत मस्त अशा भाकरी झाल्यात. हे बघा आणि आधी तिचं तर जेवण पण झालं माझं आवरूपर्यंत सगळं, बाकीचं थोडंसं भांडी वगैरे होती ती धुतली अगोदर आणि मग घेतलं मी. तर हे बघा आता ही आपली तांदळाची भाकरी, मस्त अशी डाळ घातलेली, शेपूची भाजी, लसणाची चटणी, काकडी आणि गाजर, असं आज आमचं दुपारचं जेवण असणार आहे. तर चला मंडळी, आता मी जेवण करते, या तुम्ही पण जेवायला. जेवल्यानंतर मग बघते थोड्या वेळाने तुमच्यासोबत मी बोलते. तर मंडळी बघा आता इथं आदिती काय करतीये, काय करते बाळा तू?
ड्रॉइंग.
आणि हे बघा तिला आता ड्रॉइंग करायची आहे, तर सगळं सामान घेऊन बसली आहे. आणि तो जो दगड आहे ना, है ना, दगडच आहे ना, बघू, हां, तिच्या फ्रेंडने दिलाय तिला. तर त्याला ती आता अजून छान ड्रॉइंग बनवणार आहे. आणि इथं आहे ना, इथं तिने ड्रॉइंग बनवलेलं आहे आता. म्हणजे आम्ही जेव्हा गावी होतो ना तेव्हा तिला कंटाळा आला का ती ड्रॉइंग बनवायची है ना. दाखव बरं तुझ्या ड्रॉइंग्स एक एक मस्त करून असा व्यवस्थित. हे बघा, बघा किती छान बनवली, तिला खूप आवडतं असं बनवायला. हे किती मस्त आहे एक.
ही आहे.
आणि अजून हे बघा किती छान बनवलंय, जवळून दाखवते मी. वाव, किती मस्त आहे, असे बसलेत. अजून
ही दादासाठी बनवली आहे.
आणि ही तिने दादासाठी बनवली, त्याच्यातला ती हां लहानपणीचा तो दादा आहे आणि ती आदिती आहे.
लहानपणी.
<laughs> किती छान आहे, क्यूट. आम्ही जपून ठेवल्या त्या मेमरीज. आणि हे पण बघा किती छान बनवलंय तिने, मस्त असं झाड वगैरे.
ही.
आणि हे काय आहे, या दोन दोन गर्ल्स बनवल्यात का त्या? <laughs> मस्त झोक्यात बसल्यात.
हे क्राफ्ट.
आणि हे क्राफ्ट होतं तिने बनवलेलं.
फोटोचं असं फोटो ठेवायला.
हां.
हे असंच बनवलं होतं.
आणि हे इंडिपेंडन्स डेचं बनवलं होतं तिने, है ना.
आत्ता कोणतंच नाही बनवलेलं आहे.
हे सगळं गावी तिने सुट्ट्यात बनवलेलं आहे, लहानपणी बनवलेलं आहे.
लहानपणी किती थर्ड फोर्थ.
थर्ड फोर्थला असताना बनवलं आहे, पण ते आम्ही ठेवलं आहे. आणि हा बनवला आहे, स्केच केलं आहे तिने आईचा.
स्केच. आईचा.
थांब, हां,
अजून हे लिप्सचा.
हे लिप्सचा स्केच आहे, मस्त, मेड बाय अदिती. <laughs> साईन पण करते स्वतःची. <laughs>
आणि हे.
आणि ही तिची पिंकी आहे, है ना. ती पिंकी दाखव तुझी.
थांब
<laughs> ती पिंकी तिला इतकी आवडती, ती पिंकी रात्री झोपताना तिच्या सोबतच असती. हे बघा, ही जी पिंकी आहे ना, सेम तसं बनवलंय तिने. आणि तिचं नाव आम्ही पिंकी ठेवलेलं आहे.
पिंक आहे म्हणून.
<laughs> पिंकी कलर तिचा म्हणून पिंकी ठेवलंय.
आणि हे मी एक स्केच बनवलं.
आणि हे एक स्केच बनवलं तिने, बघा किती छान बनवलंय. तिला असं ड्रॉइंगचं असं बनवायला खूप आवडतं. मोड आला ना की मग घेते बनवायला मस्त.
आणि हे.
आणि हे हर हर महादेव शंकराचं बनवलं होतं तिने मस्त असं. दाखव छान. हां, किती मस्त आहे.
आणि हे.
आणि हे याला कोणती ड्रॉइंग बोलताय?
पेंटिंग आहे.
पेंटिंग आहे ना, दाखव. एकदम अशी शांत मस्त वाटते ना बेंच वगैरे.
असं तारा जातो.
हा, किती छान दिसते.
तेवढंच होतं.
आणि हे काय होतं?
ते हे बर्थडेला बनवलं.
बर्थडेचं बनवलं होतं, माझ्यासाठी बनवलं होतं. हॅपी बर्थडे my dear आई. आणि मी ठेवलंय ते मस्त. आणि मी तिच्या सगळ्या सगळ्या ड्रॉइंग्स, ज्या पेंटिंग्स तिने बनवल्या होत्या सगळ्या ठेवल्यात मी आता. आणि त्या मी आता व्यवस्थित अशा एका फाईलला लावून ठेवणार आहे. त्या काढल्यात आता बाहेर. छान आहे ना?
हा.
तर चला मंडळी, आजचा व्हिडिओचा एंड मी इथेच करते. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा एकदा अशाच छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःच्या आरोग्याची काळजी घ्या आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मस्त खा आणि स्वस्थ राहा.
ते तिला कचरा.
बाय.